लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे. रंजल्याने गांजल्याचा दिनदाता होता रे. शिल्पकार जीवनाचा भीम माझा होता रे. रंजल्याने गांजल्याचा दिनदाता होता रे. सर्व भावा बहिणींना क्रांतिकारी जय भीम. कसे आहात सर्व आपण? पंधरा मिनिटं तरी लाईव्ह असणार आहे मी, कारण जास्त वेळ तर काय राहू शकत नाही. अ, जेवण बाकी आहे. लाईव्ह येण्याची अजिबात इच्छा नाही, पण आले. चेक करून बघते मेसेज येतात की नाही ते. जेवण झाले आहेत का सर्वांचे? दोन नंबर डन केलं. Thank you so much. सर्व ताई दादाचे लाईव्हमध्ये स्वागत आहे. मॅडम मदन गौड़, कैसे हो? ठीक है. सचिन, हॅलो उज्ज्वला, बोला आपण कशा आहात? Welcome आहे सर्वांचं लाईव्हला. कहाँ से हो? महाराष्ट्र से. आप कहाँ से हो? प्लीज आपका चैनल है तो वीडियो को कमेंट करके जाना प्लीज.
हॅलो. देव. मुंबईचे का? ओके. नांदेड जिल्हा. पण मुंबईत पण राहतो आम्ही. <laughs> सचिन. सचिन दादा. व्यवस्थित कमेंट करा प्लीज. हरी ओम. कुठून बोलत आहात तुम्ही? भास्कर दादा, मी नांदेड जिल्ह्यातून. बोला, आपण कुठून आहात? अंधार कुठे आहे? अहिल्यानगरला भास्कर दादा. अहिल्यानगर कुठे? जय भीम, नमो बुद्धाय दादा. Thank you so much लाईव्हला जुडल्याबद्दल कार्तिक दादा. लाईव्हमध्ये स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीम. पाऊस आहे का दादा तिकडे?
प्लीज लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा जर पहिल्यांदाच आले असाल तर माझ्या चॅनलला आणि सपोर्ट करा प्लीज. आणि जर आपलं चॅनल असेल तर व्हिडिओला कमेंट करून जा प्लीज. माझं एक चॅनल आहे उज्ज्वला क्रांती. पाऊस नाही का? बरं बरं. जय भीम. अहिल्यानगर सारोळा. ओके. तुम्ही जॉब टीचर आहात का? आर के बोलतात. Social worker. कोणाला द्यायचं तर काहीतरी चांगलं द्या, वांगलं काही देऊ नका. वाईट कमेंट करून कोणाचं मन दुखू नये असं काहीतरी कमेंट करा प्लीज. ज्या कोणाचं चॅनल असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला कमेंट करून जा, तर मी सब रिटर्न करेल. मी फक्त पंधरा वीस मिनिटच राहणार आहे लाईव्ह.
माझ्या अबाउटमध्ये फेसबुक आणि इन्स्टा I D आहे, तर प्लीज बघून घ्या. आणि दुसरं एक माझं चॅनल आहे उज्ज्वला क्रांती म्हणून, तर ह्या चॅनलला जसं सपोर्ट केला तसं प्लीज त्याला पण सपोर्ट करा. आणि आपलं कुणाचं चॅनल असेल तर व्हिडिओला कमेंट करून जा प्लीज. पाऊस आहे का दादा सारोळा इथे? तुला भीमान माणूस केलं, तुझ्यासाठी तसं नाही चिल. नको विसरू भीमाचे मोल, बोल प्रेमाने जय भीम बोल. वरती बसलेले दादा ताई कोण आहेत त्यांनी लाईव्हला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा जर पहिल्यांदाच आले असाल तर. लाईव्हला जुडल्याबद्दल सर्वांची सर्वांची आभारी आहे. क्रांतिकारी जय भीम सर्वांना. लाईव्हला लाईक करा प्लीज.
एक आठ वाजता मी जाणार आहे लाईव्हला उज्ज्वला क्रांती ह्या. आठ वाजेपर्यंत आहे. ज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा शांत का? हो, शांत नाही. आता मेसेज नसल्यामुळे गप्प बसली. पाटील दादा नमस्ते. मिलिंद वाघमारे नमस्ते. आवाज वाढवा. <laughs> आवाज येत नाही का? आवाज येत नाही? लाईव्हला लाईक करा प्लीज, चॅनलला सबस्क्राईब करा पहिल्यांदाच आले असाल तर प्लीज. आणि आपलं चॅनल असेल तर विकास विकास दादा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करते. माझ्या चॅनलला स्वागत आहे आपलं सर्वांचं. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर पहिल्यांदाच आले असाल आणि आपलं चॅनल असेल तर प्लीज आपण व्हिडिओला कमेंट करून जा, म्हणजे मी पण तुम्हाला सब रिटर्न करेल. ज्ञानाचा निर्मळ झरा भीमासारखा माणूस खरा जन्मा येईल का? माझ्या भीमरायावानी सांग पुढारी होईल का? पुढारी होईल का सांगा, पुढारी होईल का?
नमस्ते नमस्ते सर्वांना. क्रांतिकारी जय भीम. आवाज वाढवा. बोला मॅडम. किरण दादा नमस्ते. बोला, कशा आहात आपण? लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मॅडम, कुठून बोलता? नांदेड जिल्हा. आपण कुठून आहात दादा? किरण दादा. हं. मनमाड. हो का? नांदगाव. हो का दादा? पाऊस आहे का मग तिकडे? जय भीम प्रशांत पवार. जय भीम दादा. क्रांतिकारी जय भीम. सर्व बहीण भावांना मानाचा, सन्मानाचा, आदराचा क्रांतिकारी जय भीम. लाईव्हला जुडल्याबद्दल धन्यवाद सबका. प्लीज़ लाइव को लाइक कीजिए और चैनल को सब्सक्राइब कीजिए. आपका चैनल है तो प्लीज़ आप वीडियो पे कमेंट करिए, तो सब आपको मैं रिटर्न दूंगी.
Ujjwala Waghmare all rounder, लाईव्हला स्वागत आहे आपलं. माझं एक चॅनल आहे उज्ज्वला क्रांती, तर प्लीज त्याला सपोर्ट करा आणि अबाउटमध्ये बघा Ujjwala waghmare all rounder च्या, तिथे आपल्याला फेसबुक I D आणि इन्स्टा I D दिसेल. पाऊस आहे का दादा मनमाडला? हाय, नमस्कार ताई. रमन दादा, thank you so much लाईव्हला जोडल्याबद्दल. नमस्कार, जय श्री कृष्णा. जय श्री कृष्णा. मैं लाईक किया, केलं, मी लाईक केलं. Thank you so much. Abdul, please किसी का चैनल है तो लाइव वीडियो वीडियो पे कमेंट कीजिए प्लीज. हो का दादा, thank you so much. लाईव्हला जुडल्याबद्दल मी आभारी आहे. है ना, कैसे हो?
जी हम ठीक है, आप कैसे हो? कहाँ से हो? अरविंद जी, आप कहाँ से हो? लाइव में जुड़ने के लिए का धन्यवाद. प्लीज लाइव को लाइक कीजिए, चैनल को सब्सक्राइब कीजिए. गुजरात से? Okay okay, thank you so much जी, आप लाइव में जुड़े. प्लीज तीन लाईक डन करा, मी बंद करणार. सर्वांचे खूप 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 आभारी आहे मी लाईव्हला जुडल्याबद्दल. Thank you so much. Thank you, thank you, thank you. दवाखान्यामधून ताई कधी आल्या? जे जे हॉस्पिटलला गेल्या होत्या ना, तब्येत आता बरी आहे का? जेवण वगैरे झालंय का तुमचं ताई? हो हो, दवाखान्यातून तीन वाजता आली घरी. व्हिडिओ दोन दिवसापासून फार कमी मी अपलोड करत आहे मित्रांनो, कारण तब्येत फारशी काही बरी नसल्यामुळे. तर माफ करा, सॉरी, कारण तब्येतीचे प्रॉब्लेम चालू झाले. पण लाईव्हला तर म्हटलं आता व्हिडिओ पण नाहीत आणि लाईव्हला दोन तीन दिवसापासून नाही आले म्हणून आले. मी हॉस्पिटलमध्ये होते तेव्हा अर्धा तास बहुतेक लाईव्हला होते मी. जेवणाच्या अगोदर काही ब्लड टेस्ट होते आणि त्याच्यानंतर काही ब्लड टेस्ट होते, तर मग थोडा लाईव्हला आली होती, पण पाऊस पण होता. एक छोटासा मुलगा मला साताऱ्याचा भेटला तिथे माझ्या लाईव्हला. त्याचे वडील आजारी होते, कसलं तरी मणक्याचं ऑपरेशन झालेलं त्यांचं जे जे हॉस्पिटलला.
पण आप कहाँ से बहन बहन आप कहाँ से? जी, महाराष्ट्र से हूँ. आर्यन भाई, हम महाराष्ट्र से हो, आप गुजरात से हो? गुजरात बोला ना आपने? लाइव में जुड़ने के लिए सब बहन भाई बहन का धन्यवाद, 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 बहुत सारा धन्यवाद. Thank you so much. आप सारे लोग मेरे लाइव में जुड़े तो हम सिर्फ मतलब आठ बजे तक लाइव है तो हम उज्ज्वला क्रांति लाइव जाओ जाऊंगी. सपोर्ट करने के लिए सबका धन्यवाद. ताई बाय बाय, गुड नाईट आणि जय भीम, नमो बुद्धाय, क्रांतिकारी जय भीम. बाय. मी आपल्या thank you so much सर्वांना, thank you so much. क्रांतिकारी जय भीम सर्वांना आभारी आणि आभारी आभारी आहे मी आपणा सर्वांची. लाईव्हला जुडल्याबद्दल, माझ्या चॅनलला आल्याबद्दल. त्याचं नाव आहे Ujjwala Waghmare all rounder आणि उज्ज्वला.